नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आपल्या शेतामध्ये बघा हे तुम्हाला दिसतंय बांधलेलं, तर ही पार बांधलेलं आहे, म्हणजेच मुंजा बसवायचं आहे. म्हणजेच कसं की लग्नाच्या अगोदर जे मुलगा वारलेला असतोय तर त्याचं असं स्थापना कवा ना कवा पण मित्रांनो ती समोर येत आहे आणि त्यानं मग नंतर या अशी स्थापना करावं लागते. तर ह्याला मित्रांनो भरपूर वर्ष झालेले ते म्हणजे लहानपणीच वारलेले ते, तर त्याच्यामुळं हे आज बांधायचं का म्हणजे बांधलं आहे आणि ह्याच्यावर गच्ची करायची अजून. तर तुम्हाला दाखवतो कसं कसं बांधलंय, काय काय करावं लागतंय, कसं कसं करावं लागतंय. तर मित्रांनो मुंज्याचा पार म्हणजे काही सोपी गोष्ट नसती, तर त्याला काय काय केलं आहे आम्ही, कसं कसं हे कोणाकोण बांधावं लागतं हे संपूर्ण सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कमेंट करा व्हिडिओ आवडला तर. तर चला तुम्हाला दाखवून घेतो कसं बांधलंय, किती बाय कितीचं बांधलंय, कोणाकोण बांधलंय आणि हे कशा पद्धतीनं बांधावं लागते. तर बघा मित्रांनो, हे चार बाय चार म्हणजे असं पण चार आहे आणि असं उभं पण चार आहे, म्हणजे चार बाय चारचं हे चौकोनी बांधकाम आहे मित्रांनो. आणि काय करतात बरेच जण की सिंगल इटानं बांधतात, परंतु मित्रांनो सिंगल इटानं जर बांधलं का तर ती कवा पण पडतंय, कलवंडतंय, असं तसं होतंय. तर प्लास्टर पण केलं तरी जास्त दिवस टिकत नाही. त्यासाठी आपण हे आपलं जी आपली बांधकामाची भिंत असते त्या पद्धतीनं असं आपण बांधून घेतलं व्यवस्थित. ह्याला नंतर प्लास्टर पण मारून घ्यायचे मित्रांनो. कमी कमी कालावधीमध्ये आपल्याला बांधून घेतलं, त्याच्यामुळं आता सध्या तर होणार नाही, परंतु आपल्या घराच्या बांधकामा म्हणजे प्लास्टर वेळेस आपण ह्याला पण प्लास्टर मारून घेणार आहेत नंतर बघा. ह्याच्यावरती आता गच्ची मारून घ्यायची. तर चला तुम्हाला दाखवतो बघा. तर ह्याला आता बघा चार बाय चारचं तुम्हाला तर सांगितले. आणि ह्याला पूजन करण्यासाठी म्हणजे पाहुणा एक लागतो बघा, म्हणजे पाहुण्याकडून म्हणजे मामा किंवा आपला दुसरा म्हणजे फक्त आपली भावकी सोडून कोणत्या पण पाहुण्याकडून हे असं ह्याची पूजा करून घ्यायची. पहिल्यांदा एक दगड मांडायचा, आपली उदबत्ती साखर हे गुलाल लावून मस्त त्याचं नारळ फोडून त्याचं म्हणजे त्याला हे करून घ्यायचं, पूजा करून घ्यायची. आणि ते जी दगड आहे मित्रांनो, तर ती दगड पुन्हा नंतर पाया खांदून घ्यायचा, पाया मस्त सिमेंटानं भरून घ्यायचा. आपण पण ही खाली भरून घेतलंय सिमेंटानं पाहिले तर. आणि नंतर ती दगड आहे का ते आपलं हे बांधून घ्यायचं पाहुण्याकडूनच त्या, किंवा मिस्त्री लावायचा कोणतरी, पण दुसरा म्हणजे पाहुणाच असला पाहिजे बरं का, म्हणजे दुसऱ्या कोणाकडून पण जमतंय, परंतु त्याच्यासोबत पाहुणा घेऊन बांधायचं. म्हणजे आपला जे मामा किंवा कोणी असेल त्या मुलाचा, म्हणजे आमचा पण मामाचा आला होता बरं का. तर ते व्हिडिओ रात्री बांधल्यामुळं रात्री दहा वाजेपर्यंत बांधले, त्याच्यामुळं व्हिडिओ काढला नाही आणि भरपूर बेजारी होती, मला सगळं कालवून हे करून द्यावं लागलं हाताखाली. तर त्याच्यामुळं तर असं आहे, तर मामासोबत घेऊन एक मिस्त्री घेऊन असं बांधकाम करायचे. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सहा थरं दिलीत आणि खाली वीस मिनिट केलेलं आहे आपण. तर हे खाल्ला एक थर जरी बसला तरी एक दोन तीन चार पाच पाच थर राहतील. आणि ह्याच्यावरी अजून इतकं दोन बोटं म्हणजे अजून इतकं दोन इंच ह्याला वरी आपण गच्ची मारून घ्या म्हणजे स्लॅबसारखं म्हणजे. आणि त्याच्यावरती तिकडे महागल्याकडला म्हणजे पुढे जागा.
सोडून पाठीमागल्या कडला आपल्याला एक देवळ टाईप करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला ते देव बसविता आला पाहिजे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं पाच थर वरी राहतील, अशा पद्धतीनं बांधून घ्यायचं. एक थर खालून बुजला तरी काय अडचण नाही. नंतर ह्याला प्लास्टर पण मारून घ्यायचं. आणि मित्रांनो नंतर पुन्हा ह्याला अजून बसवण्यासाठी म्हणजेच काय असतं की आपले जे गंगा गंगामधून दगड आणायचं, म्हणजेच आपण समजा जिकडं आपण ते हे करतो आपले जे हे झालेले असते तर म्हणजे राख ही ते जिकडं आपण घेऊन जातो टाकण्यासाठी मेलेल्या माणसाची, तर तिकडल्या साईडचं म्हणजेच आमच्या तिकडं खाली गंगाहून दगड आणते तर म्हणजे आणि त्या दगडाचं म्हणजे ते देव मांडला जातो पुन्हा नंतर बरं का. तर आपलं जेवढं मला माहिती तेवढं सांगायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ते आणून म्हणजे ते पण पाहुण्यानंच आणायचं असतं मित्रांनो. म्हणजे पाहुण्यानं कसं की पाहुण्याकडून आणला की त्याच पाहुण्यानं पुन्हा नंतर त्याच्या घरी ठेवायचा, जोपर्यंत ह्याची सगळी तयारी होत नाही तोपर्यंत. ज्या दिवशी आपल्याला बसवायचं आहे त्या दिवशी तो दगड त्या पाहुण्यानं घेऊन यायचा. म्हणजे ते डब्यामध्ये डबामध्ये ते दगड आणता वेळेस काय करायचं की एक टावेल टोपी आणि तांदूळ न्यायचा आणि येता वेळेस त्या तांदळामध्ये घेऊन यायचं आणि तिथं आंघोळ करून यायचं, म्हणजे थोडं किंवा हातपाय धुवून यायचं तिथं त्या पाण्यामध्ये. तर तिथली वाळू पण आणली तरी चालते आणि पाणी पण आणलं तरी चालतंय, नंतर कामी येतं. तर अशा पद्धतीनं त्या पाहुण्याच्याच घरी येऊन पुन्हा नंतर त्या पाहुण्याला ज्या आपला ते देव आणलेला आहे तिकडून, तर त्या पाहुण्याला कपडे घ्यायचे आणि नंतर मग ते कपडे घेऊन त्या पाहुण्याला चढवायचे कपडे आणि त्यांच्या घरी येऊन ते वाजवीत आणायचं इथं. आणि सवासणी हे सगळं कुंभार पण लागतं मित्रांनो, ह्याचं जे उच्चारण असतंय सगळं मुंज्याचं, तर ते सगळं उच्चारण करण्यासाठी मित्रांनो कुंभाराची आवश्यकता असली तर कुंभार पण लावलेला. उद्याच्या नंतर अजून तुम्हाला व्हिडिओ टाकेल मी, उद्या टाकेल किंवा परवा दिवशी टाकेल. उद्या टाकणं झालं तर टाकणार किंवा परवा दिवशी तुम्हाला हे व्हिडिओ बघायला मिळेल मित्रांनो. तर त्यानंतर हलकीवाला एक लागतोय मित्रांनो. तर असं भरपूर मित्रांनो म्हणजे गरज असते भरपूर, म्हणजे सवासणी हे ते म्हणजे कसं असतंय ही भरपूर स राड असतंय मित्रांनो. तर त्याच्यासाठी हे तसं करावं लागतंय. आणि मित्रांनो बघू शकता आता ह्याच्यावरती आपल्याला गच्ची करून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये काय भरलं ते पण तुम्हाला दाखवतो, तर चला बघा. तर बघा मंडळी, ह्या पद्धतीनं असं भरून घेतलेलं आहे बघा हे पहिल्या तर ह्याच्यावरती थर लावून घेतला. आता ह्याच्यावर आपल्याला हे बघू शकता इकडं आपण हे टाकून ठेवलं आहे मटेरियल. तर ह्याच्यामध्ये खडी ही टाकून मस्त ह्याच्यावरती आता आपल्याला स्लॅब टाकून म्हणजेच हे लोखंड काही नाही बरं का, परंतु आपली गच्ची कशी करतो कोबा तसं ह्याला एक दोन बोटं असं थर देऊन हे करायचं. आणि मित्रांनो बघू शकता आता ह्याच्यामध्ये आपण दगडं भरून घेतले मोठे मोठे अधिकर, आणि मोठे मोठे दगडं भरून हे वरून बारीक बारीक दगडं टाकलेत. हे बघू शकताय बारीक बारीक दगडं अशी शाप करून घेतली ती अशी हाताच्या सहाय्यानं. आणि बघू शकताय ह्या पद्धतीनं असं म्हणजे नऊ इंचीचा वाल आहे मित्रांनो आपण बांधलेला आहे. तर कोणी चार इंच बांधतंय तर चार इंचानं काय होतंय की मित्रांनो चार इंच पुन्हा पडतंय, त्यासाठी आपण ही नऊ इंचाचं बांधकाम करून घेतलेलं आहे मिस्त्रीकडून. तर बघू शकताय काटकोने एकदम व्यवस्थित असं लाईनमध्ये, हे बघू शकताय लाईनमध्ये कसं आलं हे बघू शकताय असं इकडून. आणि इकडून पण तुम्हाला दाखवतो बघा, इकडून पण बघा आता हे बघू शकताय अशा पद्धतीनं हे बघू शकता कसं म्हणजे लाईनमध्ये म्हणजे मिस्त्रीनं बांधले, त्याच्यामुळं लाईनमध्ये तरी येणारच मित्रांनो. बघू शकताय ह्या पद्धतीनं सगळं चौकोनी म्हणजे चार बाय चारचं आहे माप, परंतु हे साडेचार साडेचार फूट बाहेर अंतर झालं आहे मित्रांनो. म्हणजे मोठं केलं आहे आपण मुद्दाम, कारण मोठं लागतं मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये आता बघू शकता इथं आता ही एवढं आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला इथं ह्या महागल्याकडला इकडं देव करायचा, म्हणजे इथून इतक्यात होणार असं. आणि ही मोरली जागा आपल्याला समोर राहणार मित्रांनो. तर ह्या पद्धतीने बघू शकता असं म्हणजे दोन फूट जरी आलं तरी दोन फूट आपल्याला जागा शिल्लक राहते. तर त्यासाठी हे असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो आम्ही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हेच होता की म्हणलं आज चला दोन चार दिवस झाला व्हिडिओ टाकला नाही, तर मग आज हेच नवीन होतं काम, तर ते दाखवा म्हणलं तुम्हाला. हे असा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कुठं पण बघायला मिळणार नाही, कोण्या पण चॅनलवरती, कोण्या पण ब्लॉग चॅनलवरती. तर मित्रांनो म्हणलं आता हे आपणच दाखवावं. तर मित्रांनो असा पद्धतीनं म्हणजे याचा पार बांधला जातोय आणि पाहुण्याकडून बांधला जातोय सांगायचं झालं तर. आणि गंगाहून दगड आणला जातोय, त्याचा देव बसवला जातोय, ती देव आणता वेळेस पाहुण्याकडून आणला जातोय मित्रांनो. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की मित्रांनो हे भरपूर असं आहे की आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं, कोणाला पण विचारावं लागतंय. तर त्याच्यामुळं मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला कसं कसं बांधलंय. मध्ये दगडं भरून घेतलेत, मस्त दगडं भरून घेता वेळेस ती जी पूजा केलेला पहिला दगड आहे ते भरमदात बुडाला ठेवायचा आहे मित्रांनो अशा पद्धतीनं. आणि बामणाकडून कुंभाराकडून नंतर ह्याची पूजा करायची मित्रांनो. बामण आणि कुंभार हे शेवटी लागतोय त्याला. आणि गच्ची करून वरी टोप बसवून त्याला मध्ये एक भरमदात त्या ह्याच्यामध्ये खोलगट ठेवून त्या ह्याच्यामध्ये बसवून घ्यायचं. नंतर ती थोडंशी लिपून घ्यायचं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर मी दाखवणार होते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.